जान ओव्हर ना पाच ओव्हर.
हो बा, नुसता रोड दिसतो. चप्पली घालू नका.
तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
मस्त जातोय रे.
तर आज क्रिकेटचा व्लॉग आहे. तर घरी होतो, तर आज cricket खेळतोय, सर्व घरी आहे. तर तिघंच आम्ही वाडीत, तर पोरं नाही कोण, तर आता तिघं खेळतोय. तर ही बघ आमची पीर, पम्याचा घर आहे इकडं आणि पम्याच्या घराच्या समोरच खेळतोय. आणि स्टंप बघा आमचं, फळी लावलेली आहे आणि तो सिक्स आहे समोरचा आणि हा बॉल आहे कापसी आणि बघा बॅट, हा घे बॉल. तर आता जरा खेळतोय, पाऊस आहे तर पावसातनं मस्ती खेळायची. तर मी आता रोशा पाहिला ना, रोशा खेळ. आता रोशाची बॅटिंग बघूया, रोशा कसा खेळतो. तर मित्रांनो आता सुरू केला कॅमेरा, तिथं सेट केलाय. रोशाची बॅटिंग आहे.
तिथं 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 जवळच.
असा बोला
ओ
किती मिनिटाची व्हिडिओ होईल आता?
ते असं तुला घेतलं ही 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 भेटतील ते कर, सगळेच नको करू.
आउट लवकर. असा बॉल आहे.
अरे अरे वा, स्विंग झाला.
हा मेला टाकणार. हा काय स्विंग कापची टाक.
हे माझ्या पिल्ल्याला फार ओ सिक्स मारायला बघतोय नुसतं.
अरे तीन बॉल झाले ना. अरे हा मेला टाकणार.
अरे काय घंटा एवढं काय काय हो, हे बघ कोपऱ्यात ठेवले.
हे आणले बघू. कुठं आहे?
अगं बाय. अरे हा
बघ यायला फिरत नाही बॉल.
वारांतोय. अरे काय मी
काय हो,
पडाय पाहिजे होता, कंटिन्यू भेटला असता चांगला.
इथे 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 चांगलं हो, इथे पाय भेटतात
चाला एकदा मागून टाकतो, एकदा पुढून टाकतो. काय मेला बॉलिंग टाकतोय.
टाकतोय. हा, घे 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 घे.
अरे पण हे पाय सरती आहेत ना.
सिक्स.
हा नाही.
पहिली बॅटिंग माझी आहे. नाही आम्ही आहो एवढा अजून. तर आमच्या इथे नियम आहे, सिक्स मारेल तो काय पहिला, जास्त सिक्स मारेल तो पहिला. आणि ओव्हरीला सहा सहा बॉल टाकेल तो, सहा सहा बॉल टाकायचं तिघांनी. हा सर्वात लहान आहे, लागला. तर हा तू कुणाचा फॅन आहे?
रोहित शर्मा.
आता हा रोशा रोहित शर्माचा फॅन आहे आणि मी धोनीचा आणि ऋतुराज गायकवाडचा फॅन आहे.
हा धोनी,
तो पण रोहित शर्माचा फॅन आहे.
तो बघा रोहित शर्मा.
दोघं रोहित शर्माचा फॅन आहे.
बॉल आता.
ए चार बॉल.
ए लाईट बॉल आहे.
ए दोन इकडे एक इकडे एक.
लास्ट बॉल, पाच बॉल मस्त मी.
गप, लाईट बॉल आहे.
आईला.
आता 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 मलिंगा सारखी लागतो.
ए मी मारल अक्षय फालतू किती नाही.
नाही कशी पण टाक.
पाचीरा ना
इथं पाय सरळ.
ग बाय.
काय करतोय? यायला.
ती ना काय बोलली ना? या या.
नीट टाक साला, इथं पण इथं टाक, इथं इथं टाक.
तर त्याची कॅच मस्त आहे.
कुठं?
अरे हाम
कुठं लागतोय?
नीट नाही जात बॉल.
नीट नीट आता कसलं नीट नाही जाय. विकेटी जा विकेटी.
नको इथं
हो यार
बाउंड्री बाउंड्री बाउंड्री
पकडायला भीती वाटते. गरगर झालाय ना थोडासा.
अरे कॅमेरा मारशील.
बस तुला बॉल टाकतोय ना.
फेकून टाकतोय तरी कुठे टाकतोय बघ.
बॉल टाकतोय बघ कुठं.
ओव्हर ना पाच ओव्हर ओव्हर झाली.
कशाला सांगितला?
या वादाच्या पलीकडे गेला की आऊट. नियम भारी आहे. बाकी सगळं उपर, बाकी कुठं पण मारा. शिक जवळ आहे आमचा. नाही लांब आहे, जवळ नाही लांब आहे. तर पाऊस बघता वरती धुका वगैरे पडलाय तिकडे, एवढा दिसत असेल की नाही काय माहिती. मला मारू नको इथं.
झालं तर.
काय मेला आऊट होय आपल्या बॅटिंग घेतोय.
अरे स्विंग होतो इकडं.
बॉल गेला.
गेला खाली.
जसं दोन सिक्स टाकला नाही तसं सिक्स असं तसं सिक्स कसं जातील ना ते तसं साखर सहा साखर.
ह्या बॅटिंग मी धुतलेली हो तुम्हाला. काय एवढा आहे तिची मर्जी.
हा चालेल. ते चला.
एले
आऊट हो
या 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 बाबू येऊन दे, येऊन दे.
खेळायचं आम्हाला.
ती येतील बघ आपोआप.
ये चल.
या या. आई ये कुठे आहे? जा. चला.
थांब, कालू आला कालू. अरे मरायचो सारखा आणायला लावताय.
आ तू मेला.
चला. हा, चल.
अरे यार,
हा, शिकवला रस्ते.
याला कॅच होती.
काय ते तिकडे लागला.
अरे
हा, कॅच
हा, काय शिकव
यार,
कॅच झेल.
भीती वाटते.
या याला कॅच होती. का बरं?
ओव्हर पण नाही संपत.
कॅच होते. का बघ? शॉट.
काय नाही बाउंड्री बिंड्री.
मी कुठे नाही बोललो.
असला मारतोय बघ.
आज मी नसतोय आउट होईल.
इकडे उभा राही.
तुम्हाला अशीच घरात पाठवतोय. हा ये- आहे ना बॉल बघू.
आउट आउट
आउट आहे, आउट आहे,
घंटा आउट आहे ना.
इकडे आउट.
इकडं आउट आहे.
गप.
ए, इकडं आउट आहे. कसलं मारतोय बघ.
घे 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 घे.
हा, कसलं मारतोय बघ.
अरे
अरे शर्ट आउट होता आता.
याला शॉर्ट बॉल बघ, तू टाकील सगळं टापटो.
अरे तो लय स्लो टाकतोय, तिकडे टाकतोय माझं.
तुझ्या आतमध्ये आउट आहे.
अरे नको जायला आधी पण बॉल आउट आउट आहे तिकडे आउट आहे.
विकेट जा. आउट आउट आहे, आउट आहे, हो बरोबर आउट.
आउट मरुदे आउट झाला एकदाचा.
माझी ओव्हर.
थांब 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 हा, थांब. हा काय
गो बाय. पहिलाच बॉल कुठे गेला?
हे
ओरे आउट आहे, आउट आहे.
जायला
यस.
कुठे दोन बॉल खेळाय भेटलेलं.
ओ
टर्न बघ काय होत आहे. त्याला पण एक पण नको माझ्या पुढे नको जाऊ देऊ. ए
निघला शॉट म्हणून रे.
माझी वाली
ए माझी आहे.
या
ए,
या
परत आलो मी.
या
त्याला पण घ्यायची ना.
कुठं? या या
ए
अरे
या
त्या बॅटिंग बॅटिंग नाही.
या आता बेना गेला इकडे. या
अरे
आउट आहे वरती आउट आहे.
आउट आउट घंटा लागला.
घंटा इथं लागलाय.
पत्र्याला पत्र्याला लागला.
ए, याला लागला आउट.
घंटा तर ये ना हट.
ए गब्बर, पत्र्याला आउट आहे.
काय रद्द
काय
तुम्ही बोलला आतमध्ये आउट आहे. मगाशी त्या बांबू मगाशी बांबूला लागला त्या आउट दिला
मग पत्र्याला पण आउट आहे.
ये
मग
नाही तर आतनं आउट आहे बांबूच्या.
ये ये
आता नाही आउट.
ये
आता कसा आउट? आता आपला लागला की आउट बोलतो.
ये ये
कुठं असं कुठे
नाही ग,
ये
बोललो?
मग आता लागला आउट बोलतोस तू.
ये
आतमध्ये बोललो, आतमधनं
ये
तुमचा आउट आहे.
आतनं बाहेरनं लागलं इथं.
ये
टाक टाक.
ये.
आउट आहे. घे, घे.
ए माने जा आतमध्ये, चल जा आतमध्ये.
थांब थांब.
आणि दिसतो पण चांगला रस्ता खेळता होतो.
लगेच जा.
हो बा, नुसता रोड दिसतो.
आता माझी बाली काय, माझी बाली चल.
हे चालतंय काय रे?
अरे या हा हिला शॉटच नाही.
बराकडनं सावकाश हा, त्याचं दात पडतील.
बाहेर टाकला का वारा?
ये.
हा बघ.
ये.
तो गेला की त्यालाच सांगायचं का?
ए बाबू, ऐक ना, दात पड, दात पड.
हा
ये.
अरे आउट आउट आउट
आउट आहे, आउट आहे, त्याला
आउट रे.
आउट.
हा हिला शॉटच नाही बसत.
अरे ओव्हर ओव्हर ओव्हर. आणि उद्घाटन
अरे अरे
हा मेला वरदा.
जा मोबाईलला.
हा वर वरनं टाकायलाच नको.
मेला.
तर हा
एक बॉल नाही खेळलोय.
अरे यार,
हा आता माझ्याला हा असंच करणार आहे.
नको कॅ बाबा नको कॅमेरा तिथं.
अरे
अरे आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
आउट आहे, आउट आहे.
या!
थांब, मार. जा शीर.
काय काय तिकडे फिल्डिंग कुठे आहे?
तिकडं तू आता. तुझी चल.
फिल्डिंग कुठे आहे गप तुझा?
हे बघा जा रे.
आ!
थांब, पाय माझीच बॅटिंग आहे.
माझी पाडी.
हे माझे.
ए ए माझी माझी.
मला काहीच नाही. चला घे आउट करू चला.
थांब हा, चप्पल काढू दे. पडाय बिडाय तो.
घे.
थांब थांब, पडत असाल.
अरे मेला.
मध्ये कमरा कोणी मांजरी
घे.
ग बाय, वाईट आहे पहिला.
अरे या मोबाईल माझी पाडशील त्याला आडवी. अरे तू त्याच्या वरचा.
आतमध्ये नाही ना गेला बस.
त्याच्या खालचाच.
ठीक आहे. अरे काय मेला टाक, पाड नको टाकू.
हा मग शूट टाकाय पाहिजे.
अरे हा मेला टाकणार.
ए ए बाबू बाबू तिकडे जा.
पण हा जास्त घेतो.
कुठून खरेदी केली?
आपण दोन दोन बॉल मेला.
ये मोबाईल आहे टाकाल फोड.
ओ बाबा,
आउट रे. अरे
मला वाटलं खाली टाकला, सांगा अंगावर टाकला.
आला आला नको इथे चप्पलच घाला, इथे मुस्कान पोट आहे.
परत चप्पली घालू नका.
मला वाटलं तिकडे जातोय बाई.
दे दे चप्पल दे.
या
दे चप्पल.
रिंग
तीन बॉल, तीन तीन बॉल.
हा होत आहे पाहिजे.
अरे यार,
ओ यार, अरे असे पुढे जा, पुढे जा.
एक तरी ती त्या व्हिडिओ मध्ये होती.
अरे यार, कट लागला. आता पडला असता मोबाईल.
हे समोर घे. चार बॉल.
हा, चार.
ए पाच बॉल पाच. ए मला उडव फालतूगिरी.
ए हा काय हे असं नको करू, मोबाईलची वाट लाव, बॉलाची वाट लावशील.
हा काय भिजला.
हा बघ, हा त्याच्या वरचा आहे आता.
गोखाल्या तू तर. हो जो आ जो तुला बॉल टाकते ना तू तुला.
हा बघ, अरे काय करतोय रोशे? चुकून
अरे हो सो.
कॅमेरात नाही आला असेल. थांब.
आउट यार.
बॅटिंग लागला.
हा हो. हा, याला जाऊ दे, चल, जाऊ दे.
नो बॉल आता तरी पण आम्ही आपण एक पण नाही सिक्स मारला.
हो. या या ह्याच्यान तरी अँगलने यायला पाहिजे.
माझ्या
अरे यार,
अहो यार,
पायाला लागतंय.
रस्त्याचा दिवस आहे यार. काही म्हणतो ना, रस्त्याचा दिवस आहे. अहो यार, हाय.
अरे काय करतो यार शर्ट.
घेतला का हातात?
काय किती अरे पाच
अरे शर्ट यार सुटाय पाहिजे होता.
मस्त गेला टप्पा इथं बडा शिप गेला.
आता चुकला, चुकला असता ना, डायरेक्ट होता डायरेक्ट.
मग काय
कॅच मारले जल्लाद.
द्या द्या फॉर्म मध्ये ओव्हर ए ओव्हर
ए, तुझी कशी बॅटिंग काय? मी लास्ट आहे, लास्ट आहे.
ओव्हर बरोबर काय बॉल झाली माझी लवकर भेटली.
मी सात बॉल टाकला पण मला काय घंटा ना किती आउट आहे.
पहिल्याच बॉल
अडकवला.
आला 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 की
जा मारलास ना.
ये तू जा आता.
मी काय करली मारायला?
अरे मला पाठवलेली लक्षात नाही. मी बारा खेळतो, दोन तरी बॉल खेळतो. आज रोशनाचा फॉर्म आहे.
माझी बॉलिंग ना.
माझ एक बॉल टाकला आता. थांब थांब थांब.
अरे यार
हा फास्ट टाकतो रे रोशन.
फास्ट टाकला मी. आबा
बॉल चौकार तरी मारला. चौकार गेला ना, गेला गेला.
नाही कुठल्या चौकात
तू इकडे का आला? तिकडे यायचा.
थांब थांब थांब.
आपल्या ठिकाणी बॉलिंग.
आता मी पहिला ये.
अरे
अरे हाताचा कधी काय
तीन बॉल
एकच बॉल, एक चौकार गेला तो.
तीन बॉल तीन चार.
ए हाईट आहे.
हाताचा एक मारला की
हा हा बॉल नाही पकडायचा आहे, गबल.
घंटा वाईट आहे ना. आउट आहे.
अरे शर्ट शिव गेला आता.
ओय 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 कसा तो म्हणायला लागला.
अरे मेला,
अरे यार
जा खोपटीच्या खाली.
अरे गेला तर
विकेट विकेट हा कट लागते माझे.
नको विकेट. पाचचा बॉल आणि कोणते आहे खूप किती
किती बॉल?
एक बॉल टाकला पहिला.
हे दोन बॉल खेळलो.
कुठलं?
एकच पहिलाच बॉल.
आला की आउट.
अरे यार
काय नाही मी आपली
अबा असा टाकतो मी आता.
मला शॉट बसत नाही आज, दिसत नाही मला.
मी चौकार तरी मारला.
या काय
मेला. हे तीन बॉल हा आपण घरगटी बॉल टाकलास का तू? आउट.
आ झोप पनवती आहे इकडे, मी सारखा आवडत तो.
ये आता मी पहिला आहे.
आणणार कोण?
तू
बॉल पण आणणार. फिल्डिंग कोणाची आहे?
अरे आतमध्येच मारतो.
अरे काय
अरे यार तो पण लागून आला त्याला.
नशीब नशीब. या कडा आतमध्ये गेला की आउट आहे.
अरे ते यायला लागला.
तर
अरे श- ए!
नाही लागून आला, लागून आलाय, लागून आलाय.
या चौकार आहे. थांब, पाय सरायला लागले.
अरे आउट रे.
ओ
ओ यार बॉल बॉल
काय बॉल पायाला लागला ना गेला.
तीन बॉल असला केला ओव्हर. तीन बॉल मगाशी बोलला.
ओ सिक्स, सिक्स
जा जा जा.
सिक्स. तो कालुकात नाला दिसला का?
अरे तो जायत होता येड्या. सिक्स सिक्स करतोय तो.
तर मित्रांनो आता खेळून वगैरे झालाय, कालोख पडलाय, त्यामुळं माझी तेवढी बॅटिंग दिली नाही आणि ह्यांची बॅटिंग राहिली ते आता उद्या देव, नाहीतर कधी खेळू तेव्हा देव. आणि आत्ता व्हिडिओ संपवतोय. तर गावाकडचं cricket थोडासा व्हिडिओ करून दाखवला तुम्हाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला.